मी भांगे गंगाधर, अगोदर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जॉब करत होतो. लोकांना वाटलं बा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये काम केलं माणूस राजकारणामध्ये कसं काय सक्सेस राहील. पण राष्ट्रीय समाज पक्षातर्फे लोकसभेला मी जेव्हा उभं राहिलो, इतक्या लोकांचे कॉन्टॅक्ट झाले, पण ऍक्च्युली वोटिंग जास्त पडली होती. ते काहीतरी गडबडीमुळे ते काहीतरी हे झालं आणि आपलं ते वोटिंगचा प्रभाव बघून आणि लोकांचं सहकार्य बघून मला सगळ्या पक्षाकडून ऑफर येऊ लागली. तिन्ही म्हणजे मोठे मोठे पक्षांची ऑफर होती मला, मग तुम्ही इकडे या, तिकडे या, सारखा तुम्हाला आम्ही कुठेतरी वरचं पद देऊ, ते देऊ. पण माझी निष्ठा अशी होती, बाबा अजित पवार सारखा एकदम म्हणजे स्ट्रिक्ट नेता जर पाहिजे असेल तर आपण राष्ट्रवादी जॉईन करायला काय हरकत आहे. मग असं मी बऱ्याच लोकांचे म्हणजे याच्यामध्ये चर्चा झाली आणि या चर्चेतून असं ठरलं की बाबा राष्ट्रवादी पक्षामध्ये मी प्रवेश करा. अनुषंगानं नागपूरला अधिवेशन होतं आणि मग त्या एका ठराविक व्यक्तीच्या मार्फत मला अधिवेशनाला बोलवण्यात आलं. त्या अधिवेशनामध्ये अजितदादांनी तुमचा बायोडाटा आहे का म्हणून मला विचारलं. म्हणलं हो सर आहे. म्हणलं तेवढ्या गर्दी 400-500 लोक होते मॉबमध्ये, त्या मॉबमध्ये सुद्धा त्यांनी दखल घेतली त्याची आणि बायोडाटा त्यांनी स्वतः मागून घेतला. ठीक आहे म्हणे, तुम्ही माझ्याकडे मुंबईला या म्हणे, आपण याच्यावर बसून निवांत चर्चा करू म्हणे. मग हरकत नाही दादा, येतो म्हणलं. आणि नंतर मग मुंबईच्या बैठकीमध्ये जेव्हा भेट झाली तेव्हा चर्चा वगैरे झाली. त्यामुळे पद वगैरे काय लागतं म्हणजे मला पदाची काहीच आवश्यकता नाही म्हणलं, फक्त इथले जे पदाधिकारी आहेत त्यांचं सहकार्य मला लागतं म्हणजे मला पद तुम्ही द्याच म्हणून असं काही माझी भावना नाही म्हणून. फक्त आता मी नवीन आहे राजकारणामध्ये आणि सगळे सिनियर लोक आहेत मला 15-20 वर्षापासून सगळीकडे म्हणजे देगलूर तालुक्या नांदेड जिल्ह्यामध्ये, तर त्यांचा एक थोडंसं अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे मला, त्याच्यामुळं त्यांचं सहकार्य जर मला मिळालं तर एकंदरीत काम पण वाढू शकते मला. आणि सध्या जे राजकारणामध्ये आहे ओबीसी फॅक्टर हा स्ट्रॉंग होत चाललेला आहे. आज इतर पक्षामध्ये जर पाहिलो आपण ओबीसी फॅक्टरच्याच एक गठ्ठा वोटिंगला पक्षाचे रिझल्ट चेंज झाले. त्याच्यामुळे अजितदादांनी कदाचित अभ्यास केला असेल की बा या माणसाला जर आपण कुठली पुढची संधी वगैरे जर दिली तर कदाचित ओबीसी ग्रुप हा टोटल राष्ट्रवादीमध्ये आपल्याकडे येऊ शकतो. त्या अनुषंगाने लगेच मग 17 ओबीसी महामंडळाची स्थापना करण्यात आली आणि डिक्लेअरही केले गेले. प्रत्येक जिल्ह्याला 2-2 असे हॉस्टेल्स सुरू करण्यात आलेले आहेत, त्याच्यामध्ये ओबीसीच्या मुलांना म्हणजे ऍडमिशन मिळेल. ज्या ठिकाणी बिल्डिंगची कमतरता आहे किंवा जिथं जागा उपलब्ध नाही आहे तर त्या ठिकाणी त्या मुलांना त्या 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 ठिकाणचं भाडं देण्यात येईल आणि ते डायरेक्ट त्यांच्या ऑनलाईन खात्यामध्ये जमा करण्यात येईल. ही एक सुविधा त्यांनी मान्य केली. म्हणून प्रत्येक ठिकाणी बिल्डिंग मिळेलच याची काही गॅरंटी नाही म्हणलं, नाही आम्ही भाडे तत्वावर घेऊ वगैरे असं सगळे डिटेल्स चर्चा झाली. तर ते 17 महामंडळ आता म्हणजे लगेच कार्यान्वित होतील, या मार्चच्या अगोदर होतील एखाद्या वेळेला.
पण त्याच्यामध्ये कसं आहे, पुन्हा आर्थिक विकास महामंडळ आहेत की जे म्हणजे स्वरोजगार करतात, बँका लोन लवकर पास करत नाही, काही करत नाही. तर अशा मुलांना तर 4% व्याज दरानं सुद्धा हे महामंडळाकडून कर्ज मिळू शकते. या अशा काही म्हणजे अनेक योजना आहेत, राष्ट्रवादी पक्षाची आहे, सरकारची आहे, हे सर्वसामान्य जनतेत जात नाही. कुठेतरी आपण पब्लिसिटीमध्ये मागे पडतो. पक्षाची जे काही ध्येय धोरण आहे ना, हे सर्वसामान्य माणसापर्यंत जायला पाहिजे, पण आपण नेमकं तिकडे दुर्लक्ष करतो. तुम्ही बघा, बोलणाऱ्याचे म्हणजे कडी विकली, काय म्हणतो, करडी करडी विकली जात, पण चांगलं पीक आहे गव्हाचं, त्याने जर काहीच बोलला नाही तर ते गहू म्हणजे गहू सुद्धा कोणी घेत नाही. म्हणजे जुनी जी म्हण आहे समाजातली, हे इथं लागू पडते. राष्ट्रवादी पक्षाचं जे काही आता काम चालू आहे, काम सगळ्यात चांगलं आहे, पण ते पब्लिसिटीमध्ये येत नाही. मी जेव्हा ही बाब दोन्ही जिल्हाध्यक्षाच्या कानावर टाकली तर त्यांनी म्हणजे हसून उत्तर दिलं, सर तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण कसं आहे की आर्थिक प्रश्न आहे प्रत्येक ह्याला पत्रकार परिषद घ्यायची म्हणलं तरी मी आता तुम्ही आपल्या म्हणून काही बोलायला हरकत नाही तर, पण ज्या काही हे घटना आहेत समजा की प्रत्येक ठिकाणी चणचण भासते, पण काही कार्यकर्ते स्वतःहून मग तयार होतात, बाबा तुम्ही घ्या, मी आहे पाठीशी म्हणतात. आणि काही काही प्रश्न मूलभूत प्रश्न आहेत ते भयानक आहेत. घरकुल सारखी योजना आहे, 10 लाख ओबीसीला घर मंजूर झाले आहेत, पण ते पब्लिक पर्यंत जातच नाही ते. आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा स्पेशल सर्क्युलर आलाय की ओबीसीच्या लोकांना पहिले घरकुल द्या, कारण का त्यांची जी एक अवस्था आहे समजा, आता तुमचा घिसाळी समाज आहे, ओबीसी मध्ये येतो, ते तो समाज आजही पालीमध्ये राहतो, गोंधळी समाज आहे, हे मायक्रो ओबीसी आहेत, अत्यंत मायक्रो म्हटलं ओबीसी कुणाचं लक्ष नाही, पण हे इमानदारनं वोटिंग करतात. त्यांच्याकडे तुम्ही पोहोचता न पोहोचता हा भाग वेगळा आहे. हा, तर मला त्यांनी विचारलं की बा तुमची कास्ट कुठली आहे? मी मला सर, मी मायक्रो म्हटलं मायक्रो ओबीसी आहे. मला कसं काय म्हणे, माझा विणकर समाज आहे, मला संपूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे समाज आहे माझा, ते आता म्हणजे विणकरचा धंदाच बंद झाला माझा. आधुनिक त्याच्या नावाखाली केलंय, पण त्या लोकांनी ते चालूच होऊ दिलं नाही. मला चालू न होता पैसे वरचेवर खाऊन टाकलेत लोकांनी मला. त्याच्यामुळे मग आमच्या समाजाने पर्याय निवडला, तेव्हा अगोदर शिक्षण घ्या, शिक्षण घेतल्यानंतर मग नोकरी म्हणा, व्यवसायामध्ये म्हणा, तिकडे आपल्याला जाता येईल. त्या अनुषंगाने एज्युकेशन लोन असेल, कुठलीही सुविधा असेल बँकेकडून म्हणा, त्यावेळेला आपण भरपूर मदत केली. आज बरेचसे कलेक्टर्स आहेत आणि असिस्टंट कलेक्टरपर्यंत ओबीसीचे लोक पोहोचलेले आहेत. आणि मराठा समाजाच्या लोकांना हलवलं मी, 20-25 मुलांना घेऊन गेलो शेती दाखवायला, म्हणजे मोहिते पाटला शेती दाखवली मी त्यांना की सर ह्याची शेती बघा म्हणे, मोहिते पाटील तुम्ही काय करता? तर मी मला बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मुख्य पदावर अधिकारी आहे म्हणलं. अहो मी सुद्धा बँक ऑफ महाराष्ट्राकडून कर्ज घेतलेलं आहे, पण मी रेग्युलर राहतो म्हणे. ते कर्जमाफी योजना येईल ह्याची वाट बघत नाही म्हणले.
पण तुम्ही नांदेडचे शेतकरी आहात ना, तुम्ही नांदेडचे शेतकरी नाहीच म्हणे, तुम्ही राजकारणी आहात म्हणे पहिल्यांदा, आणि वेळ मिळाला तर शेती करता, हे तुम्ही धोरण बदला म्हणले त्यांनी. मग त्या अनुषंगाने लोकांना आम्ही प्रवृत्त केलो. नाबार्ड सारख्या योजना दिल्यात आपण. दूध दुभत्याचं जे ते मुरा जातीच्या ज्या म्हशी आहेत, गायी आहेत, ते जबरदस्ती आम्ही आणून दिलो, तेव्हा करा काहीतरी म्हणून. 11 ते 15 केसेस केलेत आपण त्या काळामध्ये. हा, तर त्यावेळेला 15 का 16 रुपये काहीतरी दूध होतं. ते दूध काढताना अक्षरशः त्या म्हशीचं, तर बिहारी लोकांना बोलावं लागलं आम्हाला. आणि आपले लोक जे 8 लिटर 10 लिटर काढायचे होते ते 12-12 लिटर दूध काढायचे त्या म्हशीपासून. म्हणजे 2-2 लिटरचा नुकसान होणार आपल्याला. मी मला त्याला तेव्हा ये ऐसा ऐसा है तो कैसा करते ऐसा? अभी कुछ नहीं बोले, टैक्ट है बोले, आपके लोग में है उतना मनगट में नहीं है बोले. म्हणजे आपण जे म्हणतो ना मनगटात जोर पाहिजे ते पाहिजे, तसं ते तुमच्याकडे नाही म्हणे, पण आमच्याकडे मुरा जाती आहे, गीर गाई आहेत म्हणे. गीर गाई म्हणजे श्रीकृष्णाच्या काळापासून चालत आलेली एक म्हणजे त्या गाईचं वंश आहे. ते आपल्या काय होटल जे काठेवाडी आहे ना, ते काठेवाडीच्या अलीकडे मला वाटते काय नाव त्याचं ते पत्तुला साहेब, त्यांच्याकडे गीर गाई होत्या बघा, म्हणजे आताही असतीलच त्या, पण एकदम म्हणजे पाहण्यासारख्या आहेत ते. त्यांचं तुम्ही दूध बघा, ते बघा, काठेवाडीचा एरिया तो. म्हणजे कसं आहे की त्यातलं जे प्रोटीन्स आहेत आणि ते असं कुठल्याही फवारणी फिवारणीच नाही करत, नॅचरल आहे, नॅचरल याच्यामध्येच ते प्रॉडक्ट घेणार आणि गायला सुद्धा तेच खाऊ घालणार. पण आता काही लोकांच्या म्हणजे आता आपल्या जिल्ह्यामध्ये पोटाची साथ चालू आहे. आता जिल्हा परवा दिवशी माझ्या एका डॉक्टरांशी संबंध म्हणजे असं झालं, तर मी त्यांना सहज म्हणलं की साहेब, बऱ्याच लोक तक्रार येतो, डॉक्टर लोकांच्या कडे गेलो तर पोट दुखला तर असं, तर त्यांनी सरळ सांगितलं काही नाही सर म्हणे, टोटल व्हायरस आहे म्हणे. आपण जे फळं वगैरे जे खातो म्हणे ते सगळं पूर्ण फवारणी केलेले फळं आहेत. तुम्ही द्राक्ष जर बघितले, आता जे द्राक्ष आलेत मार्केटला ना, ते मार्केटच्या द्राक्ष सुद्धा ते एका त्या म्हणजे काय म्हणतो आपण ऍसिडच्या पाण्यामध्ये बुडून त्याला ते पिकून आणलेले आहेत आपल्याला. आपल्यावरती वक्त म्हणजे किती चांगलं आहे, म्हणजे सीझनच नाही ना द्राक्ष येण्याचा आता एप्रिल मे म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये द्राक्ष येतात, पण त्याला जबरदस्ती असं करून आपल्या त्या पोटामध्ये हे सगळं ऍसिड चाललेलं आहे. त्या अनुषंगाने कसं आहे, मग आपल्याला थोडंही काय व्हायरस आलं की मग आपण आजारी पडालो किंवा पोट दुखणं होऊ लागलंय. इथं उदाहरण आहे आमच्याकडे पोट दुखायचं. आम्ही एवढं फिरलो बरं का, प्रत्येक गावागावात फिरलो, तसे म्हणजे आता मी जेवतच नाही म्हणे. मग आम्ही अक्षरशः घरची भाकरी घेतली, भाजी घरून करून घेतली आणि फक्त पाण्याची बॉटल हे घेऊन फिरत होतो आम्ही. त्याला विचार समक्ष आहे ते, हे प्रॅक्टिकल असं म्हणजे आपलं जे पॉवर आहे, इम्युनिटी पॉवर, हे संपून टाकलं असं फार मोठा डाव चालू आहे सध्या. आता तो परदेशातला आहे का पुन्हा दुश्मनाचा काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे कसं आहे, स्वतःचं आरोग्य जर सांभाळून ठेवायचं असेल तर ही काळजी घ्यावं लागणार आहे. आपल्याला कसं संघर्ष योद्धे तयार करावं लागणार आहे. पक्ष आपला असो, अजून कोणाचे पक्ष असो, गरीब लोक सगळ्या समाजामध्ये आहेत, पण त्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. आज बघा MPSCचे जे पास झालेले मुलं आहेत तर ज्या काही डायरेक्ट म्हणजे आहेत त्या ठिकाणी शर्मा फिर्मा नावाची मुली डायरेक्ट लागतात. कुठेच काही नाही, त्यांचा इंटरव्ह्यू नाही, तोंडी परीक्षा सुद्धा नाही आहे. कोणाची मुलगी आहे? फलाना शर्माची आहे, म्हणजे अजून कोणी उच्च समाजातली आहे, डायरेक्ट अपॉइंटमेंट लेटर देऊन टाकायला. तिची क्वालिटी असो की नसो, ते भयानक चालू आहे आपल्या देशामध्ये. त्याच्यामुळे प्रत्येकाला आता जागृत होण्याची गरज आहे. आणि म्हणजे राष्ट्रवादी पक्ष कसा आहे, फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. हे कुठला एका समाजावर चालणारा पक्ष नाही आहे. अजितदादाचं कधीतरी भाषण आहे का, फुले शाहू आंबेडकर म्हणलं की सर्व समाजाला, आणि इथं कसं आहे, क्वालिटी पाहिजे आपल्या पक्षाला. त्या अनुषंगानं मुलांना न्याय देण्यासाठी म्हणून पक्ष पुढाकार घेणारच आहे. तरी आपण जर एकजुटीने कामं केलो सगळ्या टीमनं, तर असे काही मुलं असतील तर.